नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या general knowledge Marg YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेमध्ये दरवर्षी वेगवेगळ्या विषयांवर सामान्य ज्ञान संबंधी प्रश्न विचारले जातात आणि म्हणूनच मनोरंजनासोबत तुमचे ज्ञान वाढवण्यासाठी मी तुमच्यासाठी स्पर्धा परीक्षा GK in मराठीवर काही महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे. ठीक आहे, तर general knowledge Marg in Marathi ना हा खूप म्हणजे समुद्रासारखा वाढत आहे, ज्याचा काही अंतही दिसत नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडींच्या काही प्रश्नांची उत्तरे मी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, गंगोत्री राष्ट्रीय उद्यान उत्तरकाशी खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारला आहे गंगोत्री राष्ट्रीय उद्यान उत्तरकाशी हे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, उत्तराखंड या राज्यात गंगोत्री राष्ट्रीय उद्यान आणि उत्तरकाशी आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दुसरा, भारत स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की भारत स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, आचार्य कृपलानी. हे भारत स्वतंत्र झाला होता ना 1947 रोजी, तेव्हा ते राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? तर मित्रांनो, प्रश्न विचारलेला आपल्याला की अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, वैराट हे अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, 1 जुलै 1998 रोजी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, धुळे. धुळे या राज्याचे विभाजन करण्यात आले होते ते कधी? 1 जुलै 1998 रोजी धुळे हे या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले होते. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक 5, पुढचा प्रश्न आहे, येरळा ही टिंबटिंब नदीची उपनदी आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला विचारलेला आहे की येरळा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो, येरळा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कृष्णा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, पुल्लर लेणी टिंबटिंब या जिल्ह्यात आढळतात. तर मित्रांनो, पुल्लर लेणी ह्या नागपूर जिल्ह्यात आढळतात. तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, नागपूर. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रकुल साम्राज्याची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर मित्रांनो, राष्ट्रकुल साम्राज्याची जी स्थापना आहे ती कोणी केली होती? तर ती केली होती दंतीदुर्ग यांनी. या प्रश्नाचं हे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, कोणता अधिनियम सुनिश्चित करतो की प्रत्येक मुलाला शिक्षण मिळते? तर मित्रांनो, असा कोणता अधिनियम आहे तो सुनिश्चित करतो की प्रत्येक मुलाला शिक्षण मिळते? तर मित्रांनो, तो अधिनियम आहे RTE अभियान. हा अधिनियम सुनिश्चित करतो की प्रत्येक मुलाला शिक्षण मिळते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, RTE अभियान. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, टिंबटिंब ही पर्वतरांग खंडित झाल्यामुळे बऱ्हाणपूर खिंड तयार झाली आहे. तर मित्रांनो, कोणती अशी पर्वतरांग खंडित झाल्यामुळे बऱ्हाणपूर खिंड तयार झाली आहे? तर ती आहे मित्रांनो सातपुडा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, सातपुडा ही पर्वतरांग खंडित झाल्यामुळे बऱ्हाणपूर खिंड तयार झालेली आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कुठे आहे? तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कुठे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, कुरबुडे हे या ठिकाणी कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा आहे. ठीक आहे मित्रांनो, अजूनही तुम्ही या व्हिडिओला लाईक नाही केले आहे तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. असेच खूप सारे प्रश्न तुम्हाला मिळतील. भाग 2 सुद्धा येणार आहे. ह्या चॅनलवर तुम्हाला नेहमी सामान्य ज्ञान GK जे प्रश्न आहेत, पोलीस भरती असेल, talathi bharti असेल, असे सगळ्या जे परीक्षेचे प्रश्न आहेत ते तुम्हाला या चॅनलवर जरूर मिळतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणते स्थळ मुंबईमध्ये नाही? तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की कोणते स्थळ मुंबईमध्ये नाही हे विचारलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे जवाहरलाल नेहरू बंदर. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. Jehangir Art Gallery, Gateway of India, Malabar टेकड्या ह्या मुंबईमध्ये आहेत. आपल्याला विचारलेले आहे की मुंबईमध्ये नाही, तर जवाहरलाल नेहरू बंदर हे मुंबईमध्ये नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, लोकसभेतील प्रतिनिधित्वासाठी विविध राज्यांना मिळणाऱ्या जागांची वाटणी कोणत्या आधारावर केली जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं सर्वांना उत्तर माहिती पाहिजे. त्या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मित्रांनो राज्याची लोकसंख्या. राज्याची लोकसंख्या हे लोकसभेतील प्रतिनिधित्वासाठी विविध राज्यांना मिळणाऱ्या जागांची वाटणी राज्याची लोकसंख्या यावर केली जाते. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, सतीश धवन अवकाश केंद्र कुठे आहे? तर मित्रांनो, प्रश्न विचारला आहे की आपल्याला सतीश धवन जे अवकाश केंद्र आहे ते कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे आंध्र प्रदेश या राज्यात सतीश धवन अवकाश केंद्र आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण झारखंड राज्यात आहे. या प्रश्नाचं हे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणत्या राज्यात पंचायत राज्य पद्धती अस्तित्वात नाही विचारलेले आहे. ठीक आहे, तर कोणत्या राज्यात पंचायत राज्य पद्धती अजून अस्तित्वात नाही? ती आहे नागालँड. बाकी बिहार, आसाम, त्रिपुरा हे महत्वाचे राज्य आहे आणि या राज्यात पंचायत राज्य पद्धती अस्तित्वात आहे. फक्त आणि फक्त नागालँडमध्ये या राज्यात पंचायत राज्य पद्धती अजूनही अस्तित्वात नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री कोणती आहे मित्रांनो? ती आहे रजिया सुलतान. रजिया सुलतान ही दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री होती. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, रायगड जिल्ह्यातील पाली हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? तर पाली हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठावर बसलेले आहे मित्रांनो? ते आहे आंबा या नदीच्या काठावर वसलेले आहे, रायगड जिल्ह्यातील हे पाली हे ठिकाण. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 26,000 धावा करणारा फलंदाज कोण आहे? मित्रांनो, या प्रश्नाला खूप जण चुकलेले आहेत. ठीक आहे, हा प्रश्न खूप वेळा विचारलेला गेलेला आहे आणि फसतात का मी तुम्हाला सांगतो, कारण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात 26,000 धावा पूर्ण करणारे 3 खेळाडू आहेत, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर, विराट कोहली. मग सगळे काय करतात, सचिन तेंडुलकरवर डायरेक्ट हा पर्याय निवडतात, परंतु हा इथे प्रश्न विचारलेला आहे आपल्याला सर्वात जलद, फक्त 26,000 धावा पूर्ण केला तर सचिन तेंडुलकर आले असते, लेकिन सर्वात जलद 26,000 धावा करणारा फलंदाज कोण आहे? तर ते आहे विराट कोहली. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, कागद पाण्यावर तरंगतो याचं कारण काय मित्रांनो? तर या प्रकारचं कारण आहे कागदाची घनता जी आहे ना पाण्यापेक्षा कमी असते, त्यामुळेच कागद हा पाण्यावर तरंगतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कागदाची घनता पाण्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे कागद पाण्यावर तरंगतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, केपलर या शास्त्रज्ञानाचे नियम कोणत्या शास्त्राशी संबंधित आहे? तर मित्रांनो हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर केपलर हा जो शास्त्रज्ञ आहे त्याचे जे नियम आहेत ते कोणत्या शास्त्राशी संबंधित आहे मित्रांनो? ते आहे खगोलशास्त्राची. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, नवीन 500च्या नोटेवर कशाचे चित्र आहे? जी 500ची नवीन नोट आहे ना मित्रांनो, त्याच्यावर कशाचे चिन्ह आहे? ते चित्र आहे ते आहे लाल किल्ल्याचे. हा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लाल किल्ला. आणि हे प्रश्न खूप वेळा विचारले जातात. जे नवीन नोटा आहेत ना, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, या ज्या नोटेंवर कशाचे चित्र आहे ना, हा प्रश्न नेहमी विचारलेला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22, ठक्कर बाप्पा यांनी आपले आयुष्य कशासाठी वाहिले? तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आदिवासींच्या उन्नतीसाठी ठक्कर बाप्पा यांनी आपले आयुष्य वाहिले होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, मुक्त व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचे महाराष्ट्रातील प्रणेते कोण होते? मुक्त व सक्ती हे जे प्राथमिक शिक्षणाचे महाराष्ट्रातील प्रणेते होते त्यांचं नाव आहे शाहू महाराज. या प्रश्नाचं योग्य उत्तर. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या संस्थेने ग्रामीण भागात शिक्षणासाठी कार्य केले होते? तर मित्रांनो, प्रश्न काय विचारलेला आपल्याला की अशी कोणती संस्था आहे ज्यांनी ग्रामीण भागात शिक्षणासाठी कार्य केले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे रयत शिक्षण संस्था. यांनी या संस्थेने ग्रामीण भागात शिक्षणासाठी खूप मोठे कार्य केलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, अजूनही तुम्ही लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे तर तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलला लाईक आणि या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, ख्रिस्ती मिशनरींच्या धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध सर्वप्रथम आवाज कोणी उठवला होता? मित्रांनो, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर माहिती पाहिजे. ख्रिस्ती मिशनरींच्या धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी सर्वप्रथम आवाज उठवला होता. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 26, राऊरकेला पोलाद प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या प्रश्नाला स्टार करा, खूप वेळा विचारलेला गेलेला प्रश्न आहे. तर राऊरकेला पोलाद प्रकल्प हा ओडिशा या राज्यात आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणत्या शहरांना जुळी शहरे असे म्हणतात? ठीक आहे, तर मित्रांनो कोणत्या शहराला म्हणतात? ते आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद आणि सिकंदराबाद या शहरांना जुळी शहरे असेही म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते? तर मित्रांनो, नाईलची जे देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते तो देश आहे इजिप्त. इजिप्त या देशाला नाईलची देणगी म्हणून संबोधले जाते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, एखादे विधेयक अर्थविषयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? ठीक आहे, तर मित्रांनो एखादे विधेयक अर्थविषयक आहे की नाही हे जे ठरवण्याचा अधिकार आहे तो आणि तो फक्त लोकसभेचे सभापती यांनाच आहे, बाकी कुणालाही नाही. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, तो आहे भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय कोण होते? मित्रांनो, प्रत्येक तुम्ही जर परीक्षा दिली असेल तर त्याच्यामध्ये ना पहिले किंवा दुसरेच विचारले जातात, लेकिन असे फसवे प्रश्न खूप येतात जिथे भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय कोण होते हे खूप जणांना माहित नसते. ठीक आहे, त्यामुळे ह्या प्रश्नांचाही तुम्ही अभ्यास केला पाहिजे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन हे भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. ठीक आहे, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, असेच अनेक भाग मी आणणार आहे ह्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.